नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी आषाढ स्पेशल तिखट पुरी बनवली आहे. आषाढ महिना आला की प्रत्येकाकडे वेगवेगळे तळणीचे पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये बनवायला सोपी आणि सगळ्यांना आवडणारी ती म्हणजे tikhat puri. आज मी ही tikhat puri थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. ही पुरी 3 ते 4 दिवस ठेवली तरी टिकते. खरं तर आमच्याकडे 3 ते 4 तास पण राहत नाही, बनवल्याबरोबर लगेच फस्त होतात. वरून मस्त खुसखुशीत आणि आतून अशा मसालेदार होतात. ह्या तुम्ही अशाच मसाला पुरी म्हणून खाऊ शकता किंवा तुमच्याकडे गोड चटणी, हिरवी चटणी असेल तर त्यासोबत अशी मिनी कचोरी बनवून सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्हाला सुद्धा ही पुरी बनवायची असेल तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर याची रेसिपी पाहूया. tikhat puri बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. इथे मी 1 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक रवा. 1 वाटी पिठासाठी साधारण पाव वाटी बारीक रवा घाला. यातच थोडे मसाले पण घाला. पाव चमचा हळद घालायची, सोबतच पाव चमचा लाल मिरची पावडर घाला, सोबतच चिली फ्लेक्स पण घाला. हे पुरीमध्ये दिसायला छान दिसतात. चवीपुरतं मीठ घाला. आता मीठ आणि मसाले पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पुरी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये तुपाचं मोहन घाला. इथे मी 2 चमचे तूप कडकडीत गरम करून घेतलंय. पिठावर तुपाचं मोहन घालून मिक्स करून घ्यायचं. तूप पिठाला चांगलं चोळून घ्या. तूप पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं की पुरी पण खुसखुशीत होते. त्यानंतर यात थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. जास्त मऊ पीठ मळू नका, थोडं घट्टच पीठ मळायचं. हे बघा, अशा प्रकारे छान घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. आपण यामध्ये रवा घातलाय, त्यामुळे रवा चांगला भिजण्यासाठी, फुलण्यासाठी पीठ 15 ते 20 मिनिटं तरी झाकून ठेवा. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पुरीमध्ये भरण्यासाठी एक स्पेशल मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी काही मसाले काढून घेतलेत. यामध्ये आहे बडीसोप, जिरं, अख्खे धणे, ओवा, सफेद तीळ आणि 7 ते 8 मिऱ्याचे दाणे. या सगळ्या मसाल्यांचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे तुम्ही चेक करू शकता. हे सगळे मसाले आता थोडेसे भाजून घ्यायचे. सगळे मसाले थोडेसे भाजून घेतले की ते अजून खमंग लागतात, त्याचा स्वादसुद्धा अजून वाढतो. खूप जास्त लाल होईपर्यंत पण भाजायचे नाहीत, हाताला कडकडीत गरम लागतील इतकेच भाजा. मसाले भाजून घेतल्यानंतर ते थोडेसे थंड करून घ्यायचे. त्यानंतर यातच घालायचं आहे लसूण, आलं आणि हिरवी मिरची. मिरची तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी फ्रेश कोथिंबीर पण घाला. चवीनुसार मीठ घालायचं. सगळे मसाले मिक्स करून याचं मिक्सरमधून जाडसर वाटण करून घ्यायचं.
हे बघा, असा जाडसर मसाला करून घ्यायचा. मसाला वाटताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करू नका, असा कोरडाच मसाला तयार करून घ्यायचा. मसाला तयार आहे. आता पुरी बनवायला घेऊया. पुरीचं पीठ छान भिजलंय. पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं. पिठाचा असा एक मोठा गोळा करून घ्यायचा. वरून कोरडं पीठ लावून याची पोळी लाटून घ्यायची. पुरी बनवण्यासाठी जशी आपण मोठी पोळी लाटून घेतो तशीच पोळी लाटून घ्या. खूप पातळसुद्धा लाटू नका, थोडी जाडसरच पोळी लाटायची. आता याच्या कपाने किंवा वाटीने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. पुरीची साईज तुम्ही लहान मोठी ठेवू शकता. सगळ्या पुऱ्या मी कपाने कट करून घेतल्यात. बाजूचं पीठ काढून घ्यायचं. कट केलेल्या पुऱ्यांमध्ये हा तयार करून घेतलेला मसाला भरायचा आहे. पण या पुऱ्या मला अजून चटपटीत बनवायच्या आहेत, त्यासाठी मी पुरीला अगोदर थोडासा टोमॅटो सॉस लावून घेणार आहे. टोमॅटो सॉसने या पुऱ्या अजून चटपटीत लागतात आणि अशी चटपटीत पुरी खाऊन मुलं अजून खुश होतील. तुम्हाला पण या पुऱ्या नक्की आवडतील. आता यावर हा तयार करून घेतलेला मसाला लावून घ्यायचा. मसाला पुरीमध्ये किती भरायचा आहे हे तुम्ही ठरवा, तुम्ही कमी किंवा जास्तसुद्धा भरू शकता. आता दुसरी पुरी यावर ठेवायची. त्याआधी दुसऱ्या पुरीच्या कडेला पाणी लावून घ्या, म्हणजे कडा नीट चिटकतील. कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या, म्हणजे पुरी तळताना मसाला बाहेर येणार नाही. अशाच सगळ्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. ह्या मसाला स्टफ पुऱ्या खायला खूप छान लागतात. बनवायला थोडीशी मेहनत लागते, पण पुऱ्या सुंदर होतात. आता ही तयार करून घेतलेली पुरी आतून इतकी चटपटीत आणि मसालेदार आहे, तशी वरून पण छान दिसायला पाहिजे. त्यासाठी काटे चमच्याने यावर थोडीशी डिझाईन करून घ्यायची, म्हणजे या वरून सुद्धा छान दिसतील. बघा किती छान दिसतात पुऱ्या. तुम्ही तुमच्या आवडीची डिझाईन सुद्धा यावर करू शकता. इथे मी अजून थोड्या पुऱ्या लाटून घेतल्यात. अगोदरच्या पुऱ्यांमध्ये आपण टोमॅटो सॉस लावला होता. तुम्हाला अजून वेगळी टेस्ट हवी असेल, स्पायसी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटो सॉसऐवजी शेजवान सॉस पण लावू शकता. थोड्या पुऱ्या मी शेजवान सॉसच्या बनवते. माझ्या मुलांना एकाला टोमॅटो सॉस आवडतो, एकाला शेजवान सॉस आवडतो, तर दोघांची इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला कोणती पुरी जास्त आवडली ते मला कमेंट करून सांगा. सगळ्या पुऱ्या बनवून झाल्यात. आता या पुऱ्या आपण तळून घेऊया. पुरी तळण्यासाठी तेल खूप जास्त गरम करायचं नाही. जशी आपण कचोरी तळतो तशी एकदम बारीक गॅसवर सावकाश या पुऱ्या तळून घ्यायच्या.
बघा कशा मस्त टम्म फुगल्यात. दोन्ही साईडने छान सोनेरी रंगाच्या होईपर्यंत तळून घ्या. पुऱ्या तळताना अजिबात घाई करू नका. मोठ्या गॅसवर फटाफट तळल्या तर या खुसखुशीत होणार नाही, म्हणून बारीक गॅसवर सावकाश तळा. बघा खूपच छान दिसतात, रंगही छान आलाय. आता या काढून घ्यायच्या. अशा सगळ्या पुऱ्या तळून घ्या. या बघा सगळ्या पुऱ्या आपल्या तळून झाल्यात आणि मस्त फुलल्यात, दिसायलाही छान दिसतात. वरून ह्या कुरकुरीत पण झाल्यात आणि तितक्याच खुसखुशीत पण झाल्यात. आतून मस्त मसाल्याचं स्टफिंग आहे, त्यामुळे खायला चटपटीत आणि टेस्टी लागतात. तुम्ही ही पुरी अशीच पण खाऊ शकता किंवा अशा प्रकारे गोड खजूर चिंचेची चटणी, चाटवाली हिरवी चटणी असेल तर त्यासोबत पण खाऊ शकता. गोड चटणी, हिरवी चटणीच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवर बनवून दाखवलेल्या आहेत. त्या रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. दही आवडत असेल तर दह्यासोबत पण खाऊ शकता. वरून मस्त शेव टाकून गार्निश करा. बघा किती मस्त मिनी कचोरी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलवरील अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकनचं बटन पण दाबा, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या सगळ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.